नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हा शाखेच्या वतीने मौजे आसोला, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील ग्रामस्थांच्या तक्रारीवरून आसोला गावातले वाढत्या मुतखड्याचे किडनी स्टोन चे प्रमाण लक्षात घेऊन हा आकडा, हा रोगी, ही संख्या का वाढत आहे यामागील कारणे शोधून आसोला गावातील नागरिकांचे आरोग्याचे प्रमाण तात्काळ सोडविण्यासंदर्भात तसेच तेथील नागरिकांना आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्ह्याचे शाखेचे अध्यक्ष दिलीप बनकर सर, उपाध्यक्ष शेख सरफराज भाई, मराठवाडा संपर्क प्रमुख प्रमोद अंबोरे सर, महिला जिल्हा अध्यक्षा उषाताई पंचांगे, महिला कार्याध्यक्षा प्रीती घुले पाटील, शहर अध्यक्ष कैलास पतंगे, पदाधिकारी शेख इसाक, सामाजिक कार्यकर्ते गणेश गाडे, सोमेश भुजबळ, सुनीता साळवे, सामाजिक प्रतिष्ठानचे व संदीप वायवळ, ॲडव्होकेट महेंद्र काळे, ज्ञानेश्वर घुले, यशवंतराव वानरे, राजू वानरे व रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच आसोला ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व जाणून घेण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
एक इश्यू घेऊन आलो आहे, कारण की त्या गावामध्ये आज ऑलमोस्ट 50 लोकांना किडनी स्टोन किंवा किडनी रिलेटेड आजार झालेले आहेत आणि त्या आजारामध्ये खूप जास्त लोक जे आहेत ते 30 ते 35 या वयोगटातले आहेत. आणि आम्हाला कन्सर्न एवढा आहे की त्या गावात नेमका काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे त्या लोकांना हे आजार होत आहेत, तिथलं पाणी दूषित झालं आहे किंवा कसल्याही पेस्टिसाइड्स म्हणा किंवा फर्टिलायझर्स काही खराब, कशामुळे एखादा पाण्याचा स्रोत खराब झाला आहे का, की त्याच्यामुळे हे इन्फेक्शन होत आहे आणि दुसरे काही किडनीचे आजार होत आहेत. एवढंच नाही तर आज त्या गावामध्ये 5 ते 7 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि ही खूप गंभीर बाब आहे. आज कुठल्याही जर तुम्ही हॉस्पिटलला गेला तर किडनीचे जर तुम्हाला त्याचं मेडिकेशन घ्यायचं असेल तर आज तो खूप महाग जात आहे त्याचं पूर्ण प्रोसिजर. आणि किडनी रिलेटेड आजार, डायलिसिस वगैरे जर करावं लागलं ते एक रेग्युलर प्रोसिजर आहे. या लोकांना जेव्हा किडनी स्टोन झाले आहेत ते जेव्हा सिव्हिल हॉस्पिटलला जातात फक्त त्यांना सलाईनवरती ठेवले जात आहे. म्हणून आमचा कन्सर्न आहे की या लोकांकडे जाऊन तुम्ही त्या गावामध्ये जाऊन त्या गावामध्ये पाण्याची तपासणी करा, हे नेमका आजार कशामुळे होत आहेत, इन्फेक्शन्स कशामुळे आहेत, या सगळ्या गोष्टींची पडताळणी झाली पाहिजे. एवढंच नाही तर या गावामध्ये मेडिकेशनची सुविधा जी आहे ती लवकरात लवकर त्या
17 मार्च रोजी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे आमचे जिल्हाध्यक्ष दिलीपजी बनकर यांच्याकडे काही जिंतूर तालुक्यातील आसोला या गावातील काही ग्रामस्थ तसेच काही सामाजिक कार्यकर्ते व संस्था या एक निवेदन घेऊन आले होते की या प्रभागामधील आसोला पाटीलचे जे नागरिक आहेत, ग्रामस्थ यांच्यावर किडनी स्टोनचे वाढतं प्रमाण, या रोगाचं प्रमाण वाढत आहे. त्या अनुषंगाने आपल्या पद्धतीने एक शासन प्रशासनाला निवेदन देऊन त्यांना न्याय देण्याचं काम करण्याची विनंती केली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने इथं आज जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, महिला जिल्हा अध्यक्षा उषाताई पंचांगे, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, महिला कार्याध्यक्षा प्रीतीताई घोले पाटील, महिला आघाडी मराठवाडा अध्यक्ष सुरेखाताई खिल्लारे, शहराध्यक्ष कैलास पसंगे, विधी सल्लागार ॲडव्होकेट महेंद्र काळे, तसेच आमचे संपूर्ण सहकारी मित्र टीम आम्ही इथं आज जिल्हाधिकारी कार्यालयात आलो. जिल्हाधिकारी साहेबांच्या सहकारी अधिकाऱ्यांना भेटून ते
समिती जिल्हा परभणीच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. हे जिंतूर तालुक्यातील आसोला गावामध्ये जे किडनी स्टोनचा प्रकार चालू आहे गावात, त्यामुळे तेथील जे नागरिक परेशान आहेत. जवळपास 50-60 लोकांना हा आजार झालेला आहे आणि त्या आजाराचं निदान करण्यासाठी आम्ही आरोग्य विभागाला कलेक्टरमार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सक्षम टीम पाठवून, मेडिकलची टीम पाठवून त्या पाण्याची तपासणी करावी किंवा शेतामध्ये जे खत वगैरे वापरतात या खतामुळे काही प्रॉब्लेम होत आहे का याची तपासणी करावी आणि त्या लोकांना या रोगापासून तिथं राहत मिळावी यासाठी आज आम्ही जिल्हा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
सर, जे लोक बिमार पडलेले आहे याच्या उपचारासाठी बी जवळ दवाखाने बी नाही आणि असेल तर बी लोक लोक जात नाही. नेमकं माझा याचा प्रश्न आहे, याच्यावर दोषी कोण आहे?
सध्या त्या असोला गावातील रुग्ण हे अतिशय परेशान आहेत की त्यांना किडनी स्टोनमुळे ते परेशान आहेत. परंतु याला जिम्मेदार सध्या जी मेडिकल आपली परभणी जिल्ह्याची जी टीम आहे ही त्या ठिकाणी गेल्यानंतरच त्यांनी जे तपासणी करतील आणि त्या तपासणीमधून जो काही
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.